आज आपण बनवणार आहोत उत्तप्पा. त्यासाठी लागणारं साहित्य, मी 4 कांदे घेतलेत, 3 टोमॅटो घेतले आहेत, 1 गाजर, बारीक चिरलेला कडीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेत. चटणी बनवणार आहे, त्यासाठी ओलं खोबरं किसते माझी सासूबाई. तोपर्यंत आपण उत्तप्पा करून घेऊ. हे उत्तप्प्याचं पीठ आहे, ते थोडंसं घट आहे, मी त्यात थोडंसं पाणी टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण यात पण थोडंसं मीठ टाकू मिश्रणमध्ये. आणि हा इनो आहे, मी थोडासा टाकते त्यात.
तुला म्हणजे थोडंसं पाणी जास्त टाकलं तर तुला.
आता आपण बघू, पीठ तापलेलं आहे. मी गॅस आधीच पेटवून ठेवलेला. बघा, अशा प्रकारे हा उत्तप्पा ते पीठ टाकून मी ते पसरवलंय. आपण आता त्याच्यावर अशी भाजी टाकू. एकदम जास्त नाही टाकायची, ते परतायला पण भेटलं पाहिजे. अशी आता आपण याला ना परतून घेऊ. दोन्ही बाजूला त्यांना आपण असं मस्तपैकी असं क्रिस्पी झाला पाहिजे चांगला व्यवस्थित. अशा प्रकारे आपला उत्तप्पा असा तयार झालेला आहे. आपण आता तो डिशमध्ये असा काढून घेऊ. आपण अजून एक दुसरा टाकू.
बघा, अशा प्रकारे मी आता दुसरा पण बनवते. व्यवस्थित असा पसरून घ्यायचा, जास्त जाड पण नाही ठेवायचं. तुम्हाला पाहिजे तेवढा पातळ तुम्ही करू शकता, असं काही नाही. अशा प्रकारे हे त्यात आम्ही आता थोडासा अमूल बटर, त्यात मी आता हे मिश्रण केलेलं तुम्हाला पाहिजे तसं टाकू शकता. जाड पाहिजे तर जाड, पातळ पाहिजे तर पातळ. आणि ते पलिताने असं व्यवस्थित करून घ्यायचं. तर मी ह्याच्यावर पण थोडासा अमूल बटर टाकते. घरच्या घरी करून खायचं. व्यवस्थित असं कालवून शेकला येतो, चांगला क्रिस्पी झाला. आपण आता परतून घेऊ. अशा पद्धतीने आपले बाकीचे पण आपण करून घेऊ. मी तुम्हाला आता दोनच दाखवते. हा व्यवस्थित शेकलाय, आपण एकदा परतून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. चटणी बनवण्यासाठी मी घेतलं एक किसलेला नारळ, कोथिंबीर आणि आवळा, एक आवळा घेतलाय. 10-15 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं दही घेतलंय. आणि आपण आता त्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. तुम्ही कधी करून बघा आवळ्याची चटणी किती सुंदर लागते ती. सगळं एकत्र मिक्सरच्या भांड्यात टाकले. मीठ टाकू चवीप्रमाणे. आपण हे थोडं थोडं पाणी टाकून भांड्यात टाकले. आपण आता ते वाटून घेऊ. घट्ट पातळ कशी पाहिजे तशी आपण थोडीशी बारीक करू.
चटणी तयार झाली. आजची रेसिपी आहे कांदा टोमॅटो उत्तप्पा. तुम्ही पण करून बघा. ही साऊथची रेसिपी आहे, पण मी मालवणी आहे आणि मालवणी पद्धतीचीच बनवली आहे. हे आमच्या शेजारच्या जाधव आई आहेत आणि ही माझी आई आहे. त्या आल्यात, त्यांना मी दिलंय उत्तप्पा खायला. आई सांगा उत्तप्पा कसा झालाय?
छान झालाय.
चांगला झालाय, चांगला झालाय.
तो न्यायचा आहे.
हां,
न्यायचा आहे कुठं?
नाही नाही, घरात खायलाच केलं.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता मोदनवता मामिक्षवता।